नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाब रोडक साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, पंजाबरावांच्या माध्यमातून आजपासूनचा लेटेस्ट नवीन हवामान अंदाज सांगलेला आहे आणि तोच नवीन हवामान अंदाज मी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा ली जिल्हानिहाय सांगणार आहे. कोणत्या तारखेला कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या विभागामध्ये पाऊस पडणार याचा संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा तुमचा संपूर्ण हवामान अंदाज तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो, राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस जून रोजी राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. याचबरोबर मित्रांनो, जुलै महिन्याचा हवामान अंदाजसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पंजाबरावांच्या माध्यमातून सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस जून रोजी राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. ज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस जून रोजी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस व तीस जूनपर्यंत राज्यामध्ये या संपूर्ण पश्चिम विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस व तीस जूनपर्यंत दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार पावसाचा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस व तीस जूनपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज दिलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, कोकणपट्ट्यामध्ये सुद्धा कोकणपट्टीमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. याचबरोबर खानदेश असेल किंवा मराठवाडा असेल या सर्व विभागामध्ये भाग बदलत पावसाचा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. परंतु मित्रांनो, मराठवाड्यातल्या जवळपास सहा ते सात जिल्ह्यामध्ये सत्तावीसपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु सध्या जे काही पावसाचं वातावरण जे आहे, एक दिवस आड किंवा भाग बदलत पावसाचं वातावरण सध्या आहे अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये सर्वदूर पावसाचा अंदाज दिलेला आहे, सर्वदूर पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी राज्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता राज्यामध्ये आजपासून ते तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत सर्वदूर राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. कोण्या जिल्ह्यामध्ये हा सर्वदूर पाऊस पडणार आहे हे सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ज्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आजपासून ते तीस जूनपर्यंत सर्वदूर मुसळधार पावसाचा अंदाज दिलेला आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे, बुलढाणा आहे, नाशिक आहे, अकोला आहे. याचबरोबर अमरावती, नाशिक, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगर, पुणे या सर्व भागामध्ये आजपासून राज्यामध्ये या सर्व जिल्ह्यामध्ये आजपासून भाग बदलत पाऊस पडून किंवा काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजसुद्धा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहिल्यानगर, परभणी, सोलापूर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज तीस जूनपर्यंत देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पंजाबरावांच्या माध्यमातून जे काही आजपासूनचा नवीन हवामान अंदाज सांगलेला आहे, या हवामान अंदाजामध्ये सर्वात मोठ्या तारखा म्हणजे सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस जून आहेत. कारण की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून दरम्यान राज्यामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने पूर्व विदर्भाचा समावेश आहे, पश्चिम विदर्भ आहे, मराठवाडा आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, पश्चिम पश्चिम महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, याचबरोबर इतर राज्यातल्या भागामध्ये मोठा पाऊस पडणार आहे अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा झाला जून महिन्याचा जे काय राहिलेला जून महिना आहे त्या महिन्याचा हवामान अंदाज. पण आपण जुलै महिन्याचा सुद्धा हवामान अंदाज बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे की मित्रांनो जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा राज्यातील विविध भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. परंतु दुसऱ्या व तिसऱ्या आठवड्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. परंतु मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा एक विचार केला तर ऑगस्ट महिन्यामध्ये पंजाबरावांनी सांगितलेलं आहे की पावसाचा खंड पडणार आहे. वीस ते बावीस दिवसाचा पावसाचा खंड, जसा गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा खंड पडलेला होता त्याच पद्धतीनं या वर्षीसुद्धा या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या वर्षासुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये वीस ते बावीस दिवसाचा पावसाचा खंड पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा ऑगस्ट महिन्यातला खंड पाहूनच आपल्या शेतातील नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु मित्रांनो, सध्या जे काही पंजाबरावांनी हवामान अंदाज सांगलेला आहे त्या हवामान अंदाजामध्ये आजपासून ते तीस जूनपर्यंत म्हणजे आजपासून ते तीस जून या जून महिन्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जुलै महिन्यामध्ये सुद्धा सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये सु थोडी चिंताजनक शेतकऱ्यांची परिस्थिती राहील, कारण की वीस ते बावीस दिवसाचा पावसाचा खंड पडणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबरावांचा मा पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला संपूर्ण हवामानाचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.